घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा चार वाजलेत आणि आपण एक जणाला फोन केला होता, ती हिंदी बोलणारे महाराष्ट्राच्या बाहेरचे आपले गुरुच आहेत म्हणल्यासारखे. ती सुवर्णविधी जे त्यांचे एक चॅनल आहे, त्यांनी आपल्याला एक दोन उपाय सांगितले सुवर्णविधी ब कशी बनवायची ती. आणि सुवर्णविधी बनवायला सोपं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ती एकदा परळीला आलेले होते, त्याला दहा वर्ष झाले परळीला येऊन गेलते, तेव्हा आमची एकदा गाठभेट झाली होती. तर त्यांनी एक आपल्याला सुवर्णविधी बनवायचा एक साधा आणि सोपा उपाय सांगितला मित्रांनो. तर सुवर्णविधी कशी बनवते तर ती मला मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, तुम्ही ऐका. तर सुवर्णविधीला तुम्हाला काय घ्यायचं आहे, काय काय सामग्री लागणार आहे आधी ऐका. सागाच्या झाडाचा रस, पानाचा रस काढायचा. आपले सागवान जे असते रानात लावतो, काही ठिकाणी लागवड असते, काही जंगलात सागवान असते. सागवानाच्या पानाचा रस काढायचा, चिंचाच्या पानाचा रस काढायचा. आपल्याला दोन वनस्पतीचा रस लागणार आहे. ह्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, शंभर शंभर ग्राम जर तुम्ही रस घेतला तर शंभर ग्राम ह्याच्यामध्ये तुम्हाला पारा टाकायचा आहे. तीनशे ग्राम झालं. तीनशे ग्राम तुम्हाला एखाद्या पितळाच्या वाटीमध्ये घ्यायचे, पितळ असेल किंवा तांबा असेल, छोटी बा छोटी बारकी वाटीला असते आता, त्या वाटीमध्ये घ्यायचे. वाटीमध्ये चांगलं एकत्र मिक्स करायचे. हे बोटानं करा, काटकुळीनं करा, कशाने बी करा, नाहीतर एखादी चिंचाची काडी आणून तुम्ही काडी आणून वापरू शकतात. सगळे एकदम एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करायचे. एकदम मिक्स केलं की दुसरा आता ह्याच्यात आपल्याला काय करायचे, सुवर्णविधी बनवायची की साधे आणि सोपी. काय करायचे मित्रांनो, एक तांब्याचा तुकडा घ्यायचा आहे शंभर ग्राम, म्हणजे ही जेवढं आहे तेवढंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. एक शंभर मिलीचा अगर एक अंदाजाने घ्या, एक एवढ्या एवढ्या वजनाचा, की बाबा एक समजा एक पन्नास पैसे कॉईन एवढा एक एक वजनाचा एक तुकडा घ्या. कशाचा घ्यायचा आहे, पितळ, एकदम ओरिजिनल पितळ घ्यायचं आहे. आता पितळ करून घेऊन बघा आणि किंवा तांबा घेऊन बघा, दोन्हीपैकी एक तुम्ही कुठलं बी बघा. तर काय करायचं ते मित्रांनो, ते कॉईन अगर घेतला त्या कॉईनला तुम्हाला काय करायचे, कशाची तरी मदतीनं आपला एक टूब भेटतो, टूबवर तुम्हाला लाल होऊ द्यायचा आहे. लाल गरम झाला की ती आपण जी पितळाचा कॉईन घेतलेला आहे, पितळाचं जे नाणं घेतलं आहे, पितळाचं जे काय तुम्ही घेतलेलं आहे धातू, ती त्या रसामध्ये बुडवायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू एकवीस वेळा करायचं आहे. एकवीस वेळा केल्यानंतर काय होईल, त्याचं परिवर्तन होईल, लाल कलर पडायला चालू होईल. आणि मध्ये बुडवीत असताना हलवायचं मित्रांनो, असं हलवीत असताना तुम्हाला एकवीस वेळा बु इजवायचे, त्याच्यात फक्त लाल करायचं आणि त्या रसामध्ये इजवायचे. असं तुम्हाला एकवीस वेळा केल्यानंतर त्यात किती बदल होते बघा. जर अर्धव लाल जर झालं तर तुम्हाला परत एक्कावन्न वेळा हे असंच करायचे.
ला गॅसवर कशीवर लाल करायचं आणि ह्या रसामध्ये इजवायचे. असं तुम्ही जर केलं त्याच्यापासून काय होईल, सुवर्ण निर्मिती होईल. ह्याचे जर काही चुकावूक झाली, मी तुम्हाला त्याच्या खाली एक नंबर देईन माझा. अगर दुसऱ्या मागायला व्हिडिओमध्ये जाऊन बघा, नंबर दिले मला कॉल करा, कारण असं व्हिडिओमध्ये सांगण्याला आणि तुम्हाला फोनवर सांगण्याला अजून बराच बदल आहे. तुम्हाला त्याचं ते सांगायचा प्रयत्न करेन की मला काय सांगितलं होतं ते. साधा आणि सोपा बघा, सुवर्णविधी बनवण्यासाठी चांगला एक उपाय आहे, चांगली एक संधी आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचा मित्रांनो. म्हणजे परत एकदा सांगतो, सुवर्णविधी बनवायची विधी आणि कसं करायचे ते. सागवानाच्या झाडाचा रस शंभर ग्राम, चिंचाच्या झाडाचा रस शंभर ग्राम, शंभर ग्राम ओरिजिनल पारा घ्यायचा आहे. तिन्ही चार चांगलं एकत्र घोटायचे. एक आपल्याला एक कॉईन घ्यायचा आहे पितळाचा, पितळाचं पन्नास ग्राम घ्या. पन्नास ग्रामचा कॉईन इस्टेवर टूवर कशीवर तुम्हाला जसे भट्टी असेल त्या पद्धतीत ती कॉईन लाल पडू द्यायचं आहे मित्रांनो. लाल पडल्यानंतर जे आपण जे रस काढलेला आहे त्या रसामध्ये ही इजवायचे. कमीत कमी तुम्हाला एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा ते एकशे आठ वेळा असा अंदाजेने तुम्हाला फक्त इजवायचे. लाल करायचं, बुडवायचे ह्याच्यात, लाल करायचं, बुडवायचे ह्याच्यात. असं तुम्ही जर केलं तुमचं सुवर्णविधी तयार, सोन्याचा कॉईन तयार होईल. आणि तुम्ही टेस्ट करू शकतात. टेस्ट केल्यानंतर तुम्ही त्याची अंगठी बनवा, काय धातू बनवा, दागिने बनवा, शंभर टक्के सुवर्णविधी निर्मित होते. पण मित्रांनो ह्याच्यात एक अशी काही गोष्टी काही जणांनी मला बघण्यात आलेल्या आहेत, तर आपण काही सुवर्णविधी जास्त केलेली नाही, पण कुठेतरी माहिती राहावी म्हणून ही एक व्हिडिओ केला. पण काही लोक असं तांत्रिकाचं म्हणणं आहे की त्याला काहीतरी डमरू मंत्र सिद्ध पाहिजे की ही जी कृपा आहे ही महादेव बाबाची, थोडा महादेवाची इनवणी केली, डमरू मंत्र ज्याला सिद्ध आहे त्यानं जर म्हणून त्या जागेची थोडी बांधी घराची जर केली थोडे, तर तेवढे पुरतं वाईट शक्ती अशा गोष्टी घडू देत नसतात. म्हणून एखादा जाणकार माणूस असला तुम्ही तुमच्या तांत्रिक योगिक बुद्धीनं करू शकतात. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत पोहोचा. सुवर्णविधी झाल्यानंतर मित्रांनो कृपया ह्याचे परत मोर्चे टप्पे आहेत, मला पण कळवा, मी तुम्हाला मोहरचा टप्पा सांगन, कारण कसं खर्चायचं काय ह्याची वेग विधी आहे, नाहीतर लक्ष्मीचा कोप होतो, ती मोर्चे तुम्हाला सांगन. कारण मला हे झाल्यानंतर मला कळवा, मोहरी आपण त्याच्यानंतर बोलू. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण एका दुसऱ्या चांगल्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.